नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कडनं ग्रुप बी ची पूर्वपरीक्षा झाली आणि मुख्य परीक्षेची डेट फायनल झाली एकोणतीस जून. मात्र मुख्य परीक्षेला फॉर्म भरताना आलेल्या अडचणी लक्षात घेऊन एम पी एस सीने ग्रुप बी साठी मुदतवाढ दिलेली आहे. या संदर्भातला एक नोटिफिकेशन एम पी एस सीच्या वेबसाईटला नुकतंच आलेलं आहे. सो नोटिफिकेशन नीट समजून घ्या आणि फॉर्म भरताना मात्र एक अडचण वेगळी काय येते ते पण नीट समजून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या विद्यार्थ्यांनी ग्रुप बी एम पी एस सी कडनं जी ॲड होती मुख्यची, तिचा फॉर्म जर अजून भरला नसेल, फीज अजून पेड केली नसेल तर तुम्हाला ही संधी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. फॉर्म भरण्याची मुदत वाढ दिली, मात्र एक चूक त्यांच्याकडनं झालेली आहे. अर्थात ती आता कदाचित लक्षात आली असेल तर ती दिसणार पण नाही, पण कुणाला दिसली असेल त्यांनी लक्षात घ्या. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की Ignite Academy कडनं तुम्हाला ग्रुप बी आणि ग्रुप सी, आता इथे ग्रुप बी पण आहे आणि ग्रुप सी साठी इंग्लिश पण आहे आणि ग्रुप बी आणि सी साठी मराठी पण आहे. दोन्हींच्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. फी फक्त चारशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये एक बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. अशा दोन्ही बॅच तुम्ही लगेच जॉईन करू शकता, कारण मुख्य परीक्षेला तुम्ही प्रिलिमचा अभ्यास बघता, प्रिलिमचा बराचसा सिलेबस सेकंड पेपरमध्ये आहे, मात्र फर्स्ट पेपरला पूर्णतः नवीन सिलेबस, नवीन सब्जेक्ट आहे मराठी इंग्लिश, आणि ह्या दोन्ही फॅकल्टीने तुम्हाला हा सब्जेक्ट अतिशय व्यवस्थितपणे ह्या बॅचमध्ये शिकवलाय. सो लगेच तुम्ही जॉईन करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. चार जून दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ताच संध्याकाळी एक महत्त्वाचं अपडेट एम पी एस सीने दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी विषय मांडलेला आहे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस अर्ज सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबत. आता ही जाहिरात आहे एकोणावीस मे दोन हजार पंचवीस ला मुख्य परीक्षेची जाहिरात आली होती. फॉर्म भरण्यासाठी डेट कालपर्यंत होती, पण आता वाढवून देण्यात आलेली आहे. जाहिरात क्रमांकसह मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस करता अर्ज सादर करण्यास व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्काचा भरणा करण्यास दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता ही मुदतवाढ उद्यापर्यंतच आहे, मात्र एक चूक यामध्ये अशी जवळपास झालेली आहे. आता त्यांनी काढली असेल तर माहित नाही, पण ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायला सुरुवात केली आहे, जेव्हा तुम्ही ऍप्लिकेशनवर जातात, फॉर्म भरायला अप्लाय करतात, तेव्हा मात्र तिथे नऊ जून डेट तुम्हाला बघायला मिळत आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, प्रसिद्धी पत्रकात त्यांनी सांगितले आम्ही पाच जून देत आहोत आणि मात्र फॉर्म भरायला गेलात, अप्लाय करताना नऊ जून दिलेला आहे. पण नऊ जूनची वाट तुम्ही बघू नका, उद्यापर्यंतच तुम्हाला ही डेट असण्याची दाट शक्यता आहे. सो दोघांपैकी काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे हे सांगता येणार नाही, पण मात्र प्रसिद्धी पत्रकात जे सांगितलं तीच डेट तुम्ही कंटिन्यू कन्फर्म पकडा, कारण टेक्निकल एरर आला असेल तर नऊ जून चुकून झाला असेल, मात्र तुम्ही पाच जून पर्यंत म्हणजे उद्यापर्यंतच फॉर्म भरून टाका. आणि हा फॉर्म भरताना विशेष तुम्हाला जे अपडेट करायचं आहे ते अपडेट करून फीज भरल्याशिवाय फॉर्म भरला जात नाही. सो फीज पेड करा, फीज शक्यतो ऑनलाईन तिथेच पेड करा, ऑफलाईन बँकेत जाऊन पेड करण्याचा प्रयत्न करू नका, तिथे खूप वेळ लागतो आणि अडचण येते. सो विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला दिली. परत एकदा जाताना सांगतो तुम्हाला की ग्रुप बी आणि ग्रुप सी मराठी इंग्लिश हे जे सेपरेट पेपर तुमचा पेपर वन आहे, त्यासाठी तुम्हाला तयारी करायची असेल तर हे बॅच लगेच जॉईन करा. ह्या बॅचची फी अतिशय कमी, पर बॅच तुम्हाला चारशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. यासाठी Ignite Academy चा ॲप डाउनलोड करून आपण डायरेक्टली परचेस करू शकता. काही शंका असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला आपण कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काही प्रश्न असले कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.